बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज मी बनवले आहेत गुलाब खोबऱ्याचे मोदक. दिसायला हे मोदक जितके सुंदर दिसत आहेत ना, तितकेच हे मोदक खायला चविष्ट लागतात. बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक बनवायला तुमच्याकडे वेळ नसेल तर घाई गडबडीच्या वेळेमध्ये फक्त 3 साहित्यामध्ये झटपट तयार होणारे गुलाब खोबऱ्याचे मोदक तुम्ही बनवू शकता. चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. गुलाब खोबऱ्याचे मोदक बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी 1 चमचा तूप गरम करून घेतले आहे. तूप थोडे गरम झाले की यामध्ये आपल्याला 3 वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. मार्केटमध्ये किराणाच्या दुकानामध्ये हे डेसिकेटेड कोकोनट सहज उपलब्ध होऊन जातं. 3 वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तुपामध्ये आपल्याला फक्त अर्धा ते 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. थोडं तुपामध्ये हे सुकं खोबरं परतून घेतल्यामुळे ना या खोबऱ्याची चव आणखी छान लागते. आता लगेचच यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. ज्या वाटीच्या मापाने मी सुकं खोबरं मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे दूध घेत आहे. 2 वाटी दूध घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज हे इन्स्टंट मोदक बनवण्यासाठी इथे मी बिलकुल दूध पावडरचा वापर केला नाही किंवा कंडेन्स मिल्क देखील इथे वापरलेलं नाही. 2 ते 3 मिनटं दूध घालून झाल्यानंतर आपण हे सुकं खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. सर्व जिन्नसला मी याच वाटीने मोजून घेतले आहेत. या तयार मिश्रणामध्ये ना आपल्याला साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे वितळेपर्यंत आपण हे जिन्नस व्यवस्थित मिक्स करणार आहोत. या मिश्रणामध्ये घातलेली साखर पूर्णपणे वितळली आहे. आधीच्या तुलनेने आता हे मिश्रण बघा बऱ्यापैकी सैलसर झालेलं आहे. साखर जसजशी विरघळत जाईल तसतसं हे मिश्रण आणखी पातळ होत जाणार आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला सतत परतून घेत राहायचं आहे. मिश्रणामधला मॉइश्चर जसजसं कमी होत जाईल ना तसतसं हे मिश्रण पुन्हा एकदा घट्ट होणार आहे आणि कढईपासून ना हे मिश्रण थोडं सुटू लागणार आहे. तुम्ही हे रोज खोबरा मोदक बनवण्यासाठी कंडेन्स मिल्क किंवा दूध पावडरचा वापर करू शकता, पण प्रत्येकाच्याच घरी कंडेन्स मिल्क किंवा दूध पावडर असतेच असं नाही आणि म्हणूनच आज मी हे मोदक बिना कंडेन्स मिल्क आणि बिना दूध पावडरचे बनवून दाखवत आहे. तुम्ही हे मिश्रण आता बघू शकता बऱ्यापैकी घट्ट होत आहे, पण पूर्णपणे हे मिश्रण पाहिजे तसं झालेलं नाही. साखर घालून झाल्यानंतर हे मिश्रण जवळजवळ 5 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. 5 मिनिटांनंतर यामधलं मॉइश्चर कमी होऊ लागलेलं आहे. मोदक बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी ना चमच्यामध्ये मी यामधलं थोडंसं मिश्रण घेणार आहे. थोडा वेळ हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत ह्या भांड्यामधलं मिश्रण आपल्याला सतत अशाच पद्धतीने परतत राहायचं आहे.
चमच्यामध्ये घेतलेलं हे मिश्रण ना थंड झालेलं आहे, पण याचा ना गोळा तयार होत नाहीये. गोळा बनवायला घेतला की हे मिश्रण ना थोडं पसरत आहे. याचा अर्थ अजूनही मोदक बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण ना तयार झालेलं नाही. आणखी 2 ते 3 मिनटं गॅसची फ्लेम कमीच ठेवून हे मिश्रण ना मी शिजवून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर ना तुम्ही बघू शकता हे मिश्रण ना एकसारखं होऊ लागलं आहे, म्हणजे याचा एकत्र गोळा तयार होत आहे आणि कढईपासून हे मिश्रण ना सुटू लागलं आहे. पुन्हा एकदा मी हे मिश्रण चेक करून बघणार आहे की तयार झालेलं आहे की नाही. यासाठी चमच्यामध्ये थोडंसं यामधलं मिश्रण घेतलेलं आहे. तोपर्यंत मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता बघू शकता याचा ना गोळा तयार होत आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण ना मोदक बनवण्यासाठी तयार झालं आहे. लगेचच हे कढईमधलं मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण जरी बंद केली असली तरी ही कढई ना आता भरपूर गरम आहे आणि उष्णतेमुळे ना कढईमध्ये हे मिश्रण खाली तळाला करपू शकतं, म्हणून लगेचच आपल्याला मिश्रण कढईमधून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. कढईमधलं सर्व मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. या मिश्रणाचा ना खूप छान असा गोळा तयार होत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पावडर घातली आहे. आता ही वेलची पावडर आपल्याला या मिश्रणामध्ये ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मोदकाच्या या मिश्रणामध्ये आपण वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता ना या मिश्रणाचे आपल्याला बरोबर 2 भाग करून घ्यायचे आहेत. 2 समान भाग करून घेतल्यानंतर यामधला एक भाग मी वेगळा काढून घेतला आहे. आता यामधला एक भाग मी बाजूला ठेवणार आहे आणि एका भागामध्ये आपल्याला रोज सिरप घालायचा आहे. आज मी हे गुलाब खोबऱ्याचे मोदक बनवत आहे. यासाठी एका भागामध्ये मी रोज सिरप घातलेला आहे. तुमच्याकडे जर रोज सिरपऐवजी दुसरा कोणता फ्लेवर असेल तर तो फ्लेवर देखील इथे घेऊ शकता. जर तुमच्याकडे पायनॅपल क्रश आहे किंवा स्ट्रॉबेरी क्रश आहे तर त्या क्रशचा इथे तुम्ही यामध्ये वापर करू शकता. रोज सिरप ना व्यवस्थित या मिश्रणामध्ये मी मिक्स करून घेतला आहे. रोज सिरप घातल्यामुळे ना या मिश्रणाला खूप छान असा गुलाबी रंग आलेला आहे. इथे आपल्याला कोणताही रासायनिक रंगाचा वापर करण्याची गरज लागलेली नाही. अगदी नॅचरल गुलाबी रंग दिसत आहे. आता आपण लगेचच मोदक बनवण्यासाठी घेणार आहोत. इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. मोदकाच्या साच्याच्या आतल्या भागाला ना मी थोडं तूप लावून घेतलं होतं. आता साच्याच्या एका भागावर मी सफेद मिश्रण ठेवलं आहे आणि दुसऱ्या भागावर रोज सिरप घालून तयार केलेलं जे मिश्रण आहे ना ते ठेवलं आहे. आता साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि साच्याचा तळाकडचा भाग जर पोकळ राहिला असेल ना त्यामध्ये देखील आपल्याला मिश्रण घालायचं आहे. व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आणि आता अलगद साचा आपल्याला उघडायचा आहे. साच्यामधला मोदक आपल्याला ना हलक्या हाताने बाहेर काढायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप सुरेख असा आपला हा गुलाब खोबरा मोदक तयार झालेला आहे.
हा मोदक ना तुम्ही एका रंगामध्ये देखील बनवू शकता किंवा फक्त गुलाबी रंगामध्ये देखील बनवू शकता, पण अशा पद्धतीने ना दोन मिश्रण घालून हा मोदक दिसायला खूप छान दिसतो. दुसरा मोदक ना आपण थोडं वेगळ्या कॉम्बिनेशनने बनवणार आहोत. यामध्ये ना तुम्ही गुलाबी रंग आणि सफेद रंग तुम्हाला ज्या पद्धतीने हवा आहे तसं सेट करू शकता आणि एक वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण हे मोदक बनवू शकतो. दुसरा मोदक बनवताना मोदकाचं जे सफेद मिश्रण आहे ना थोडं कमी भरलं आहे आणि गुलाबी रंगाचं मिश्रण त्या तुलनेने थोडं जास्त घेतलं आहे, त्यामुळे ना या दुसऱ्या मोदकाचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं हवे त्या कॉम्बिनेशनमध्ये हे मोदक बनवू शकता. साच्यामधून मोदक काढल्यानंतर ना साचा आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. म्हणजे प्रत्येक वेळी ना नवीन मोदक बनवताना ना आपल्याला मोदक साच्यामधून काढताना अवघड जाणार नाही, अगदी आरामात हे मोदक ना साच्यामधून बाहेर काढता येतात. इथे मी हे काही मोदक ना साच्यामध्ये बनवून घेतले आहे, पण जर तुमच्याकडे मोदकाचा साचा नसेल तर हे मोदक ना तुम्हाला हाताने देखील अगदी झटपट बनवता येतील. दोन्ही रंगाच्या मिश्रणाचे एक एक छोटे गोळे घेतले आहेत आणि बघा अशा पद्धतीने या गोळ्याला मोदकाचा आकार दिलेला आहे. बघा साच्याचा वापर न करता देखील छान असा हाताने आपल्याला या मिश्रणाचा मोदक बनवता येतो. इथे मी बिना साच्याचा हा मोदक बनवला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. म्हणजे जरी तुमच्याकडे मोदकाचा साचा नसला तरीही तुम्ही हे गुलाब खोबऱ्याचे मोदक ना बिना साच्याचे अगदी सुबक हाताने बनवू शकता. बघा किती सुंदर हे मोदक दिसत आहे. अशाच पद्धतीने ना मी हे सर्व मोदक बनवून घेतले आहेत. मोदक हे आणखी सुबक दिसण्यासाठी यावर ना पिस्त्याचे बारीक करून घेतलेले काप घातले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आपले हे गुलाब खोबऱ्याचे मोदक दिसत आहेत. बाप्पाला त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे, पण तुम्हाला उकडीचे मोदक बनवता येत नाहीत किंवा उकडीचे मोदक बनवायला पुरेसा वेळ नाही, तर अशा वेळी फक्त 3 साहित्यामध्ये तयार होणारे हे गुलाब खोबऱ्याचे मोदक तुम्ही बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवू शकता. बिना कंडेन्स मिल्क, बिना दूध पावडर, कोणताही रासायनिक रंगाचा वापर न करता अगदी सुंदर, सुबक, चविष्ट असे हे गुलाब खोबऱ्याचे मोदक आज आपण बनवले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा.